गोदावरी नदी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? नाशिक, पैठणसारखी तीर्थक्षेत्र किंवा मराठवाड्याला पाणी पुरवणारी एक मोठी नदी. पण गोदावरी यापेक्षा खूप खूप काही जास्त आहे. ती खरं तर अर्ध्या महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. आज आपण याच लाईफलाईनची गोष्ट जरा खोलात जाऊन समजून घेणार आहोत. मग सुरुवात तिच्या नावापासूनच करूया का? तिला दोन विशेष नावांनी ओळखलं जातं, दक्षिण गंगा आणि वृद्ध गंगा. यात नक्कीच काहीतरी खोल अर्थ दडलेला असणार.
हो, नक्कीच. दक्षिण गंगा हे नाव तिच्या धार्मिक महत्वामुळे आलं आहे. जसं उत्तर भारतात गंगेला पावित्र्य आहे, तसंच महत्त्व दक्षिण भारतात गोदावरीला दिलं जातं.
हो, नाशिकचा कुंभमेळा तो गोदावरीच्या काठावरच भरतो.
अगदी. पण वृद्धगंगा हे नाव जास्त रंजक आहे भौगोलिकदृष्ट्या.
हो, वृद्ध म्हणजे जुनी. पण एक मिनिट, नदी जुनी कशी असू शकते?
<laughs> बरोबर. नदी नाही, तर ज्या भूभागावरून ती वाहते तो जुना आहे. गोदावरी दख्खनच्या पठारावरून वाहते, जो जिओलॉजिकदृष्ट्या पृथ्वीवरील सर्वात प्राचीन आणि स्थिर भूभागांपैकी एक आहे. त्यामुळे कोट्यवधी वर्षांपासून या पठारावरून वाहणारी ही नदी, म्हणून वृद्धगंगा.
अच्छा, म्हणजे हे नाव तिच्या प्राचीनत्वाची आणि स्थिरतेची साक्ष देतं.
<laughs> चला मग आपण या नदीच्या प्रवाहाबरोबर एक काल्पनिक प्रवास करूया. त्र्यंबकेश्वरच्या डोंगरातून निघालेला एक छोटासा झरा पुढे जाऊन महाराष्ट्राची जीवनवाहिनी कसा बनतो हे पाहणं खूपच रंजक ठरेल.
हो, सुरुवात अर्थातच उगमापासून. गोदावरीचा उगम होतो नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वरजवळच्या ब्रह्मगिरी पर्वतात. तिथून तिचा एकूण प्रवास सुरू होतो, जो तब्बल चौदाशे पासष्ट किलोमीटरचा आहे.
चौदाशे पासष्ट किलोमीटर.
हो, हा प्रवास महाराष्ट्रातून सुरू होऊन तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातून पुढे बंगालच्या उपसागरात संपतो. प्रवास तो किती आहे?
महाराष्ट्रात ती सुमारे सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहते. पण लांबीपेक्षाही जास्त थक्क करणारा आकडा आहे तो म्हणजे तिच्या खोळ्याचा, म्हणजे तिचं जलवहन क्षेत्र. महाराष्ट्राचा सुमारे एकोणपन्नास टक्के भूभाग गोदावरीच्या खोऱ्यात येतो.
ब एक मिनिट, एकोणपन्नास टक्के म्हणजे जवळपास अर्धा महाराष्ट्र.
बरोबर.
याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे अर्ध्या महाराष्ट्रात पडलेलं पाणी सरतेशेवटी गोदावरीलाच येऊन मिळतं.
अगदी बरोबर. यालाच बेसिन किंवा खोरं म्हणतात. याचा अर्थ मराठवाड्याचं संपूर्ण अर्थकारण, विदर्भाचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्राची शेती या सगळ्याचं भवितव्य एका नदीच्या प्रवाहावर अवलंबून आहे.
म्हणजे पाऊस कमी जास्त झाला की त्याचा परिणाम थेट राज्याच्या अर्ध्या अर्थव्यवस्थेवर होतो.
हो, ही एक गोष्ट या नदीचं महत्त्व अधोरेखित करते.
हे खरंच अविश्वसनीय आहे ना. नाशिकपासून गडचिरोलीपर्यंत केवढा मोठा पट्टा या एका नदी प्रणालीने जोडलाय. तिचा जिल्ह्यांमधून होणारा प्रवासही मग तसाच मोठा असणार.
हो, उगमानंतर ती पूर्वेकडे वाहू लागते. तिचा प्रवास नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद.
हम्म.
जालना, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांमधून होतो. त्यानंतर ती तेलंगणात जाते, पण परत गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहताना महाराष्ट्राला स्पर्श करते.
नदीच्या या संपूर्ण प्रवासात तिचा स्वभाव पण बदलत असणार नाही का? म्हणजे उगमाजवळ डोंगराळ भागात आणि पुढे मराठवाड्याच्या सपाट प्रदेशात ती सारखीच वाहत नसेल?
उत्तम मुद्दा आहे आणि याच फरकामुळे अभ्यासक तिच्या खोऱ्याचे तीन टप्पे करतात. पहिला टप्पा म्हणजे ऊर्ध्व खोरे, हा त्र्यंबकेश्वर ते पैठणच्या जायकवाडी धरणापर्यंतचा.
अच्छा, हा भाग म्हणजे डोंगराळ आणि वेगवान प्रवाहाचा असणार.
बरोबर, इथे नदी अरुंद आणि खोल असते. आणि दुसरा टप्पा मध्य खोरे, तो जायकवाडीपासून नांदेडच्या धर्माबादपर्यंतचा आहे.
म्हणजे मराठवाड्यातला भाग.
हो. ते नदी पठारावर पसरते, तिचा प्रवाह शांत आणि संथ होतो, तिचं पात्र रुंद होतं. आणि तिसरा टप्पा महाराष्ट्र बाहेरचा आहे, जिथे प्राणहितासारख्या मोठ्या नद्या मिळाल्यावर ती एक प्रचंड नदी बनते.
ठीक आहे, म्हणजे नदीचा प्रवास आपण पाहिला, पण एवढी मोठी नदी एकटी तर वाहत नाही. तिला वाटेत अनेक लहान मोठ्या नद्या म्हणजे तिच्या उपनद्या येऊन मिळत असणार.
हो.
आणि इथेच अभ्यास करणाऱ्यांचा खूप गोंधळ उडतो. डाव्या तीरावरच्या कोणत्या आणि उजव्या तीरावरच्या कोणत्या हे लक्षात ठेवणं कठीण जातं.
त्यासाठी एक सोपी युक्ती आहे बरं का. गोदावरी पूर्वेकडे वाहते, तर आपणही तिच्या प्रवाहाच्या दिशेने म्हणजे पूर्वेकडे तोंड करून उभे आहोत अशी कल्पना करा.
ठीक आहे.
मग आपल्या डाव्या हाताला म्हणजे उत्तरेकडून येऊन मिळणाऱ्या नद्या या डाव्या तीरावरील उपनद्या.
आणि उजव्या हाताला म्हणजे दक्षिणेकडून येणाऱ्या त्या उजव्या तीरावरील.
अगदी.
ही पद्धत खरंच सोपी आहे. चला मग आधी डाव्या तीरावरील म्हणजे उत्तरेकडून येणाऱ्या तिच्या टीम मेंबर्सना भेटूया.
नक्की. सुरुवात करूया कादवा नदीपासून. ही नाशिक जिल्ह्यात नांदूर मध्यमेश्वर इथे गोदावरीला मिळते.
नांदूर मध्यमेश्वर, इथे पक्षी अभयारण्य आहे ना?
बरोबर. महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जाणारं नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य याच संगमावर आहे.
म्हणजे हा संगम फक्त भौगोलिक नाही, तर पर्यावरणीयदृष्ट्याही महत्वाचा आहे. निसर्गानेच एक परिपूर्ण परिसंस्था तिथे तयार केली आहे.
वा, म्हणजे एका बाजूला निसर्गाचा हा सुंदर आविष्कार, तर दुसऱ्या बाजूला औरंगाबादसारख्या शहराला छेदून जाणाऱ्या नद्या. आपल्या स्रोतांमध्ये आता अशाच दोन शहरी नद्यांचा उल्लेख आहे, शिवना आणि खाम. यात एक वेगळाच नमुना दिसतोय नाही का? आपण कादवाच्या नैसर्गिक पर्यावरणाबद्दल बोललो आणि आता थेट मानवी वस्तीतून वाहणाऱ्या नद्यांकडे आलोय.
बरोबर. शिवना नदी अजिंठा डोंगरात उगम पावत असली तरी ती औरंगाबाद परिसरातून वाहते आणि खाम नदी तर तिला थेट औरंगाबाद शहरातून वाहणारी नदी म्हणूनच ओळखतात. या नद्या आपल्याला भूगोल आणि पर्यावरण यातल्या मानवी हस्तक्षेपाची बाजू दाखवतात. जिथे कादवा पक्ष्यांना आकर्षित करते, तिथे खामसारख्या शहरी नद्यांना प्रदूषणासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. एकाच नदी प्रणालीत किती वेगवेगळी रूपं आहेत.
खरे. आता पुढची नदी आहे दक्षिण पूर्णा. ही एक महत्वाची उपनदी आहे.
ती का?
कारण ती स्वतःच एक मोठी नदी प्रणाली आहे. तिचा उगम अजिंठा डोंगरात होतो आणि ती मराठवाड्यातून वाहताना तिथल्या शेतीसाठी जीवनरेखा ठरते. ती परभणीजवळ कोटेश्वर इथे गोदावरीला मिळते.
आणि आता ती नदी जिचा उल्लेख मी गोदावरीबद्दल वाचताना प्रत्येक वेळी पाहिला आहे, प्राणहिता. तिचं इतकं महत्त्व का आहे? असंही ऐकलंय की तिला स्वतःचा उगमच नाही. हे काय आहे नेमकं?
तुमची माहिती अगदी बरोबर आहे. प्राणहिता ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे, पण ती थेट उगम पावत नाही. विदर्भातून वाहणाऱ्या दोन मोठ्या नद्या वर्धा आणि वैनगंगा यांचा संगम होतो आणि त्यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात.
अच्छा.
ही प्राणहिता गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा इथे गोदावरीला मिळते.
आणि त्यामुळे काय होतं?
त्यामुळे गोदावरीच्या प्रवाहाचा आकार आणि पाण्याचा विसर्ग जवळपास दुप्पट होतो. सिरोंच्या जवळ गोदावरी एक शांत नदी न राहता एक महाकाय रूप धारण करते.
अरे वा, म्हणजे प्राणहिता अक्षरशः गोदावरीमध्ये प्राण ओतते.
हो, कदाचित म्हणूनच तिचं नाव प्राणहिता असावं.
खूपच छान.
पण सर्वात मोठी म्हणजे नक्की काय? लांबीने मोठी की दुसऱ्या कोणत्या अर्थाने?
खूप छान प्रश्न आहे. इथे सर्वात मोठी याचा संबंध लांबीशी नाही, तर पाण्याच्या प्रमाणाशी आहे. याला तांत्रिक भाषेत विसर्ग किंवा डिस्चार्ज म्हणतात, जो क्युसेकमध्ये मोजला जातो. प्राणहिता नदी वर्धा आणि वैनगंगा या नद्यांमुळे विदर्भातल्या प्रचंड मोठ्या पाणलोट क्षेत्राचं पाणी गोदावरीत आणते. यामुळे गोदावरीच्या मूळ प्रवाहाचा आकार आणि वेग अक्षरशः दुप्पट होतो.
अरे वा!
ती गोदावरीच्या जलसाठ्यात प्रचंड मोठं योगदान देते, म्हणूनच तो स्टार तिथे आहे.
वा, म्हणजे तो स्टार म्हणजे एक प्रकारे मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर अवॉर्ड आहे. आता डाव्या तीरावरची शेवटची महत्वाची नदी आहे इंद्रावती, आणि ही तर अजूनच वेगळी आहे. तिचा उगम महाराष्ट्राबाहेर ओडिसामध्ये होतो.
हो, आणि ती छत्तीसगडमधून प्रवास करत येते. प्रसिद्ध चित्रकोट धबधबा, ज्याला भारताचा छोटा नायग्रा म्हणतात, तो याच नदीवर आहे. त्यानंतर ती महाराष्ट्रात प्रवेश करते आणि गडचिरोलीतल्या सोमनूर इथे गोदावरीला मिळते.
यावरून नदी खोरे ही संकल्पना किती व्यापक आहे हे लक्षात येतं.
ही झाली डाव्या तीराची कहाणी. आता वळूया उजव्या तीराकडे, म्हणजे सह्याद्रीच्या कुशीतून उगम पावणाऱ्या नद्यांकडे.
हो, या बहुतेक नद्या सह्याद्रीच्या जास्त पावसाच्या प्रदेशात उगम पावतात. यातली पहिली महत्वाची नदी म्हणजे दारणा. नाशिक जिल्ह्यातलं प्रसिद्ध दारणा धरण याच नदीवर आहे.
हम्म.
पण खरी महत्वाची आहे प्रवरा नदी.
प्रवरा हे नाव नगर जिल्ह्याच्या संदर्भात नेहमी ऐकण्यात येतं.
बरोबर. प्रवरा नदीचा उगम महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखराच्या कळसुबाईच्या परिसरात होतो आणि याच नदीवर महाराष्ट्रातलं एक अत्यंत जुनं आणि महत्वाचं धरण आहे.
भंडारदरा.
हो, तेच, ज्याला विल्सन डॅम म्हणतात. ही प्रवरा नदी पुढे नेवासाजवळ टोके येथे गोदावरीला मिळते.
आणि यानंतर येते सिंदफणा नदीचं महत्त्व तिच्या नैसर्गिक प्रवाहापेक्षा मानवाने तिच्यावर बांधलेल्या प्रकल्पामुळे जास्त आहे. मराठवाड्यासारख्या कमी पावसाच्या आणि दुष्काळप्रवण प्रदेशात अशा नद्या लाईफलाईन म्हणजे जीवनवाहिनी ठरतात. इथे नदीच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं मोल आहे. त्यामुळे माजलगावसारखे सिंचन प्रकल्प त्या प्रदेशाची शेती आणि अर्थव्यवस्था टिकवून ठेवतात.
आणि आता उजव्या तीरावरची शेवटची पण कदाचित सगळ्यात अनोखी नदी, मांजरा.
ते मराठवाड्यातून वाहणारी मांजरा नदी, ती सुद्धा खूप लांब आहे असं म्हणतात.
हो, मांजरा ही एक वैशिष्ट्यपूर्ण उपनदी आहे. तिची लांबी सुमारे सातशे चोवीस किलोमीटर आहे. ती बीडच्या पठारावर उगम पावते, पण नंतर एक मोठा प्रवास करत महाराष्ट्राबाहेर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये जाते.
अच्छा, राज्याच्या बाहेर जाऊन परत येते.
हो, आणि मग पुन्हा महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात प्रवेश करून कुंडलवाडी इथे गोदावरीला मिळते. तिचा प्रवास एका मोठ्या अर्धवर्तुळासारखा आहे.
हे खूपच रंजक आहे.
तेलंगणातला प्रसिद्ध निजामसागर प्रकल्प याच नदीवर आहे.
म्हणजे या सगळ्या नद्या आणि त्यांचे संगम लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असणार.
हो, अत्यंत महत्वाचं. आपण मुख्य संगम स्थळं एकदा पटकन पाहूया.
तर आपल्या माहितीनुसार गोदावरीच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यात नाशिकजवळ तिला कादवा नावाची नदी येऊन मिळते.
नांदूर मध्यमेश्वरला.
हो, नांदूर मध्यमेश्वर हे नाव थोडं हम्म, अपरिचित वाटू शकतो अनेकांना.
हो, पण हे ठिकाण खूप महत्वाचं आहे, कारण याच संगमामुळे तिथे एक मोठी पाणथळ जागा, एक वेटलँड तयार झालाय.
अच्छा.
आणि त्यामुळेच आज नांदूर मध्यमेश्वर हे महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जातं. तिथे एक मोठं पक्षी अभयारण्य आहे.
अरे वा.
म्हणजे बघा, दोन नद्यांचा संगम केवळ माणसांसाठी नाही, तर हजारो पक्ष्यांसाठी, तिथल्या संपूर्ण जीवसृष्टीसाठी एक आश्रयस्थान बनतो. निसर्गाचं हे एकत्रीकरण किती सुंदर असू शकतं याचं हे पहिलंच उदाहरण आहे.
म्हणजे प्रवासाच्या सुरुवातीलाच निसर्गाचा एक सुंदर आविष्कार. तिथून पुढे गेल्यावर अहमदनगर जिल्ह्यातून येणारी प्रवरा नदी.
टोके नावाच्या ठिकाणी गोदावरीला मिळते.
हो, हा एक मोठा संगम मानला जातो नाही का?
हो, कारण प्रवरा नदी पश्चिम घाटाच्या उंच कड्यावरून, म्हणजे भंडारदऱ्यासारख्या धरणातून पाणी घेऊन येते.
अच्छा.
त्यामुळे ती जेव्हा गोदावरीला मिळते तेव्हा ती केवळ पाणी आणत नाही, तर सह्याद्रीच्या रांगांमधली ऊर्जा आणि सुपीकता सोबत घेऊन येते. टोके हे ठिकाण त्यामुळेच एक महत्वाचं धार्मिक स्थळ बनलं आहे.
आणि इथून पुढे गोदावरी मराठवाड्यात प्रवेश करते. आणि इथे तर इथे तर तिला अनेक नद्या येऊन मिळतात असं दिसतंय.
हो, ही यादी मोठी आहे.
जसं की परभणी जिल्ह्यातून येणारी पूर्णा नदी कोटेश्वरला मिळते. त्यानंतर बीडमधून येणारी सिंधफणा मंजरथ येते आणि मग एक मोठी नदी मांजरा.
ती कुंडलवाडीजवळ. आणि यानंतर तर दोन महासंगम येतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. वर्धा आणि वैनगंगा नद्या एकत्र येऊन प्राणहिता नावाने ओळखल्या जातात आणि ही विशाल प्राणहिता गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा येथे गोदावरीला मिळते.
आणि त्यानंतर लगेचच
हो, लगेचच छत्तीसगडमधून येणारी इंद्रावती नदी सोमनूरजवळ तिला मिळते.
या विशाल नदीच्या काठावर अनेक मोठी आणि ऐतिहासिक शहरं वसलेली आहेत.
हो.
या शहरांची नावं पाहिली तरी महाराष्ट्राच्या इतिहासाची एक झलक दिसते. सुरुवात होते त्र्यंबकेश्वरपासून, जिथे तिचा उगम आहे.
आणि त्र्यंबकेश्वर हे केवळ उगमस्थान नाही, तर ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. म्हणजे नदीच्या उगमापासूनच तिला एक आध्यात्मिक ओळख मिळते.
म्हणजे तिचा प्रवाह भौतिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही पातळ्यांवर एकाच वेळी सुरू होतो.
अगदी. तिथून पुढे ती येते नाशिकमध्ये. कुंभमेळ्यामुळे नाशिक आणि गोदावरीचं नातं तर जगप्रसिद्ध आहे. मग कोपरगाव, पुणतांबे अशी शहरं लागतात आणि मग येतं पैठण.
प्रतिष्ठान.
हो, प्रतिष्ठान. एकेकाळी सातवाहन साम्राज्याची राजधानी. या शहराचं आणि नदीचं नातं काहीतरी खास असणार.
खूप खास. प्रतिष्ठान नावाने ओळखलं जाणारं हे शहर व्यापार, संस्कृती आणि ज्ञानाचं केंद्र होतं. पैठणच्या पुढे गेल्यावर गंगाखेड आणि मग येतं नांदेड. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची समाधी इथे असल्याने हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे.
बरोबर.
त्यानंतर धर्माबाद आणि मग थेट सिरोंचा, जिथे आपण प्राणहिता संगमाबद्दल बोललो. त्र्यंबकेश्वर ते सिरोंचा हा फक्त नदीचा प्रवास नाही, तर महाराष्ट्राच्या अध्यात्म, इतिहास आणि संस्कृतीचाही प्रवास आहे.
अगदी. या शहरांची रचना पाहिली तर लक्षात येतं की नदी केवळ पाण्याची नाही, तर अर्थव्यवस्थेची आणि संस्कृतीची जीवनवाहिनी आहे. नदीकाठी व्यापार वाढतो, दळणवळण सोपं होतं.
आणि त्यामुळेच ही शहरं भरभराटीला येतात.
हो.
आता आपण शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, धरणं. कारण याच प्रकल्पांमुळे महाराष्ट्राचा, विशेषतः मराठवाड्याचा चेहरामोहरा बदलला.
तुम्ही बरोबर बोललात. आपण मुख्य गोदावरी नदीवरच्या धरणांबद्दल बोलूया. नाशिकजवळचा गंगापूर धरण हे भारतातल्या पहिल्या मातीचं धरणांपैकी एक आहे.
हो.
पण खरा महाप्रकल्प आहे औरंगाबाद जिल्ह्यात पैठण इथला जायकवाडी प्रकल्प.
जायकवाडी, ज्याच्या जलाशयाला नाथसागर म्हणतात. पण हे धरण फक्त एक जलाशय नाही, ते मराठवाड्याच्या दृष्टीने एक वरदान मानलं जातं, नाही का?
हो, अगदी. खूप मोठा बदल घडवला या एका धरणानं. जायकवाडी बांधण्याआधी मराठवाड्याचा मोठा भाग म्हणजे औरंगाबाद, जालना, बीड हे जिल्हे कायम दुष्काळाच्या छायेत असायचे.
हम्म.
या एका धरणामुळे हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली आली. पिण्याच्या पाण्याचा आणि उद्योगांचा प्रश्न सुटला.
म्हणजे त्या संपूर्ण प्रदेशाचा आर्थिक भूगोलच बदलून टाकला या प्रकल्पानं.
हो, औरंगाबाद जवळची एम I D C आज जी एवढी मोठी झाली आहे, त्यामागे जायकवाडीचं पाणी आहे.
आणि हीच गोष्ट उपनद्यांवरच्या धरणांनाही लागू होते, नाही का? जसं की प्रवरावरचं भंडारदरा.
बरोबर. प्रवरावरचं भंडारदरा आणि नवीन निळवंडे धरण नगर जिल्ह्यासाठी महत्वाचं आहे. सिंदफणा नदीवरचा माजलगाव प्रकल्प बीड जिल्ह्याची तहान भागवतो, तर पूर्णा नदीवरचे येलदरी आणि सिद्धेश्वर प्रकल्प परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांसाठी महत्वाचे आहेत.
म्हणजे ही सगळी धरणं आणि उपनद्या मिळून एक प्रचंड मोठं जाळं तयार करतात, ज्याचा केंद्रबिंदू गोदावरी आहे. आजच्या चर्चेतून गोदावरी नदीचं एक सर्वंकष चित्र उभं राहिलं.
हो, तिचा उगम, प्रवास, उपनद्या, काठावरची शहरं आणि हे जीवनदायी प्रकल्प यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की गोदावरी फक्त एक नदी नाही, तर ती महाराष्ट्राची आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनरेखा आहे.
आणि तिचं खोरं राज्याच्या अर्ध्या भागाला आधार देतं.
अगदी. त्यामुळे तिचं आरोग्य म्हणजे महाराष्ट्राचं आरोग्य.
तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि याच मुद्द्यावरून मला एक विचार सुचतोय. आपण पाहिलं की ही नदी प्रणाली किती विशाल आहे आणि किती जिल्हे तिच्यावर अवलंबून आहेत. इतकंच नाही तर ती तीन राज्यांमधून वाहते.
महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश.
हो, अशा परिस्थितीत भविष्यात हवामान बदलामुळे पाण्याची उपलब्धता कमी जास्त झाल्यावर या वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये पाण्याच्या वाटपावरून किती गुंतागुंत निर्माण होऊ शकते, याचं व्यवस्थापन करणे किती मोठं आव्हान असेल, हा एक खरंच सखोल विचार करण्यासारखा प्रश्न आहे.